नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारनं जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या 500 तालुक्यांची निवड केली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगानं संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातल्या 27 तालुक्यांमध्ये हे अभियान राबवण्यात येत असून पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड आणि जव्हार या दोन तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
जव्हार 620 चौरस किलोमीटर क्षेत्रफळाच्या या तालुक्यात 108 महसुली गावं असून 50 ग्रामपंचायती आहेत. एकूण 1,53,493 लोकसंख्येसाठी 4 प्राथमिक आरोग्य केंद्र असून 33 आरोग्य उपकेंद्र आहेत. जव्हार हा तालुका निसर्ग सौंदर्यासाठी सुप्रसिद्ध आहे. इथला मुकणे राजांचा राजवाडा, तालुक्याच्या परिसरातले धबधबे आणि इतर पर्यटनाची ठिकाणं यामुळं हा तालुका पर्यटनासाठी ओळखला जातो. मात्र त्याचवेळी डोंगराळ भागात असल्याने रस्ते, आरोग्य, शिक्षण या बाबतीत हा तालुका मागे पडला आहे. आकाशवाणी वार्ताहर नीता चौरे यांनी याबाबत सांगितलं.
या ठिकाणी भात शेतीबरोबरच मोगरा फुल शेती ही देखील मोठ्या प्रमाणात केली जाते. हा तालुका पर्यटनासाठी जरी अग्रेसर असला तरी आरोग्य सुविधांच्या बाबतीत आजही मागासलेला आहे. कुपोषण ही इथली प्रमुख आणि मोठी अशी समस्या आहे. कुपोषणामुळे अनेक बालकांचा आणि मातांचा मृत्यू होत असल्याच्या घटना वारंवार या ठिकाणी समोर येत असतात. तसंच अनेक गावापाड्यात आजही पक्के रस्ते नसल्याने तिथल्या नागरिकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचू शकत नाही. परिणामी पोषणाच्या आणि आरोग्याच्या निर्देशांकात हा तालुका मागे राहिला आहे.
आकांक्षित तालुक्यांमध्ये समाविष्ट झाल्यानंतर कुपोषण, अर्भक मृत्यू, शिक्षण अशा विविध क्षेत्रात निर्धारित उद्दिष्टांनुसार अंमलबजावणीला सुरुवात झाली. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाअंतर्गत या अंमलबजावणीचा आढावा घेण्यात येत असून राहिलेली कामं पूर्ण करण्यात येत आहेत.
जव्हारचे गटविकास अधिकारी DS चित्ते यांनी सांगितलं.
आमच्या जव्हार तालुक्याचा आकांक्षित तालुक्यांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने भारत सरकारच्या नीती आयोग व MAHARASHTRA शासन यांच्या संयुक्त विद्यमाने 1 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्णता अभियान सप्ताह सुरू करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने जव्हार तालुक्याचा उद्घाटन कार्यक्रम दिनांक 4 जुलै रोजी माननीय अध्यक्ष महोदय यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याच अनुषंगाने दिनांक 12 तारखेला संपूर्ण जव्हार तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये संपूर्णता अभियान सप्ताह राबवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात येऊन जनजागृती करण्यात आली.
आशा कार्यकर्त्या प्रचिती यांनी आपल्या उद्दिष्टांबद्दल सांगितलं.
नीती आयोगाचा जो कार्यक्रम राबविणार आहोत त्यामध्ये गर्भवती महिलांची नोंदणी, डायबिटीज, उच्च रक्तदाब यांची चाचणी करणार आहोत. त्यासाठी गृहभेटी, जनजागृती आणि कॅम्प लावणार आहोत. तसेच हा कार्यक्रम पुढील 3 महिन्यात 100% राबविणार आहोत.
आता पाहूया विक्रमगड तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाबद्दल माहिती. विक्रमगड तालुक्याचं एकूण क्षेत्रफळ 528 चौरस किलोमीटर आहे. लोकसंख्या 1,37,625 इतकी आहे. या ब्लॉकमध्ये 93 गावं आहेत. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या या तालुक्यात वारली आदिवासी लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे. अनुताई वाघ यांनी कोसबाड इथं प्रथम आदिवासी शाळा सुरू केली होती. तालुक्याच्या वैशिष्ट्यांबद्दल आमच्या वार्ताहर नीता चौरे यांनी सांगितलं.
विक्रमगड हा आदिवासी बहुल असा भाग आहे. या ठिकाणी पोषण, आरोग्य आदी बाबतीतल्या समस्या जाणून येतात. हळूहळू हा तालुका बांबू हस्तकलेच्या क्षेत्रात प्रसिद्ध होत आहे. बांबू हस्तकलेच्या माध्यमातून इथल्या आदिवासी महिला आता सक्षम होऊ लागल्या आहेत. मात्र नीती आयोगाकडून देण्यात आलेल्या 39 इंडिकेटर्स मध्ये हे तालुके आजही मागे आहेत. त्यामुळे या तालुक्यांमध्ये 3 महिन्यांच्या काळात आरोग्य, कृषी, अनुरूप पोषण, सामाजिक विकास, गर्भवती मातांची नोंदणी यावर भर देऊन कार्य करण्यात येणार आहे.
विक्रमगडमध्ये 5 जुलै रोजी पंचायत समिती कार्यालयात संपूर्णता अभियानाचा प्रारंभ झाला. पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निरकम यांच्या हस्ते अभियानाचं उद्घाटन झालं. यावेळी विक्रमगड हायस्कूलमधल्या 12वीच्या विद्यार्थ्यांना घेऊन संपूर्णता अभियानाची माहिती देण्यासाठी परिसरात जनजागृतीपर प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर आयोजित आरोग्य शिबिरात परिसरातल्या नागरिकांचे जनरल हेल्थ चेकअप करण्यात आले. त्याचबरोबर संपूर्णता अभियान यशस्वीपणे पूर्ण करण्याची शपथही यावेळी घेण्यात आली. पालघर जिल्ह्यातल्या संपूर्णता अभियानात साध्य करण्याच्या निर्देशांकांवर आकाशवाणी वार्ताहर नीता चौरे यांनी याबाबत सांगितलं.
संपूर्णता अभियानाच्या अंतर्गत या तालुक्यांमध्ये गरोदर मातांची नोंदणी करणे, ग्रामीण भागातल्या नागरिकांची उच्च रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारांची चाचणी करणे, ICDS विभागाकडून गरोदर मातांना पूरक पोषण असा आहार पुरवणे, शेत जमिनीतल्या मातींचं परीक्षण करून शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देणे, तसंच उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांचा सहभाग वाढवणे या विषयांवर विशेष भर दिला जाणार आहे.
संपूर्णता अभियानात साध्य करण्याच्या 6 निर्देशांकांवर पालघर जिल्ह्यातल्या आकांक्षित तालुक्यातल्या आजवरच्या कामाचा आणि उद्दिष्टपूर्तीच्या कार्यक्रमाचा आढावा जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी घेतला आहे.
केंद्र शासनाच्या जो आकांक्षित ब्लॉक कार्यक्रमाअंतर्गत पालघर जिल्ह्यातील 4 तालुक्याची हे आकांक्षित ब्लॉक म्हणून निवड झालेली आहे. जव्हार, विक्रमगड, तलासरी आणि डहाणू. आणि ह्या 4 तालुक्यामधील जे 39 इंडिकेटर्स आहेत त्यात विशेषतः आरोग्याचे आहेत, शिक्षणाच्या आहेत, शेतीच्या आहेत आणि दळणवळणाच्या ज्या इंडिकेटर आहेत त्या इंडिकेटरवर काम करणं अपेक्षित आहे. आणि आता हे संपूर्णता अभियान जो सुरुवात 1 जुलैपासून जी झालेली आहे त्याच्यामध्ये 6 इंडिकेटरवर फार महत्त्व देण्यात आलेले आहे आणि 3 महिन्यात म्हणजे 1 जुलैपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत या 6 विषयावर जो अचिव्हमेंट हे 100% करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये 4 तारखेला कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि 8 तारखेला जिल्हास्तरीय त्या संपूर्णता अभियान कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय खासदार महोदय यांच्या हस्ते झालेलं आहे. विशेषतः हे 6 जे इंडिकेटर आहेत, जे आरोग्यामधला आहे, जो पहिल्या तिमाहीत जन्मपूर्व काळजी ANC नोंदणीकृत गर्भवती महिलाची टक्केवारी 100% पर्यंत देणं, ब्लॉकमधील लक्षित लोकसंख्येवर मधुमेह जे डायबिटीस आहेत त्याची स्कॅन केलेली, त्याची टेस्ट केले, त्याची व्यक्तीची टक्केवारी वाढवणं आणि त्याचबरोबर हाय BP किंवा हायपर टेन्शनची स्कॅन केलेली ती टक्केवारी वाढवणं, या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही 3 इंडिकेटरवर विशेषतः काम करण्यात येणार आहे 3 महिन्यात. आणि जेवढं अपेक्षित लक्ष आहे तो 100% पूर्ण करण्याचं ध्येय या जिल्हा प्रशासनाने ठरवलेलं आहे. त्याचबरोबर पोषण आहारमध्ये जे नियमितपणे पोषण आहार घेणाऱ्या गर्भवती महिलाची टक्केवारी वाढवणं, कृषीमध्ये जे मातीचे नमुने घेऊन त्याची टेस्ट करणं याची टक्केवारी वाढवणं आणि सामाजिक विकासमध्ये बचत गटाच्या संदर्भातलं स्वयंपूर्तता आणणं, असे 6 इंडिकेटरवर वेगवेगळ्या विभागामार्फत हे पूर्ण लक्ष गाठण्याचं काम चालू आहे. ह्या 39 इंडिकेटर्स जे आकांक्षित तालुक्याचा जो क्रायटेरिया होता त्या 39 इंडिकेटर्समध्ये विशेषतः आपल्याकडे सर्वात मोठा आहे तो एज्युकेशन जो पॅरामीटर आहे. त्या एज्युकेशन पॅरामीटरमध्ये जो स्टेट लेवलचा ॲव्हरेज आहे किंवा नॅशनल लेवलचा ॲव्हरेज आहे त्याच्यामध्ये आपण मागे आहोत. त्याच्यामध्ये असेल की 60% मार्क दहावीला घेणाऱ्याच्या विद्यार्थ्याची संख्या असेल किंवा काही शाळाबाह्य विद्यार्थ्याची संख्या आहे, पट नोंदणी केलेली असेल पण ॲक्च्युअली तो पट नोंदणी केल्यानंतर या ना त्या कारणाने त्यांचे शाळा सोडण्याचं प्रमाण आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे तो एज्युकेशनचा फॅक्टर आहे तो फार कमी आहे. त्याचबरोबर इतरही काही पॅरामीटर आहेत, हेल्थच्या आहेत, तो सगळ्या ह्या नॅशनल ॲव्हरेजपेक्षा किंवा स्टेट ॲव्हरेजपेक्षा ह्या 4 तालुक्यामध्ये हे इंडिकेटर कमी असल्यामुळे ह्या 4 तालुक्याची निवड करण्यात आलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमांतर्गत ह्याच्यातून उद्देशच असा आहे की हे जे तालुक्यावर विशेष लक्ष देऊन आपण तो इंडिकेटर हा राष्ट्रीय लेवलच्या सरासरीपेक्षा वर नेणं अपेक्षित आहे.
तर श्रोते हो, हा होता पालघर जिल्ह्याच्या जव्हार आणि विक्रमगड तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. उद्याच्या अंकात आपण घेणार आहोत धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा तिसरा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय नीता चौरे. निर्मिती राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन गौरी देशमुख आणि कौस्तुभ पटाईत.